हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आम्ही खूप दिवसातनं टेरेसवरती आलो, रील्स वगैरे काढल्या आणि आत्ता बनवतो आहे व्हिडिओ. तर आत्ता वाजले 5:30, रील्स वगैरे बनवून झाल्या आणि आत्ता घ्यायचं आहे संध्याकाळी स्वयंपाक बनवायला. तर म्हटलं चला थोडासा व्हिडिओ वगैरे काढूयात आणि थोडंसं फिरूयात वरती, कारण की म्हणजे आभाळ आलेलं आहे, आज काही जास्त पाऊस वगैरे नाही. सो आज बनवणार आहे कांदा लसूण मसाला. म्हणजे हा मसाला ना आपण कधी पण करू शकतो, म्हणजे पावसाळा असेल किंवा थंडी असेल किंवा उन्हाळा असेल. आणि जे आपलं लाल तिखट असतं तर ते फक्त आपल्याला उन्हाळ्यामध्येच करून ठेवावं लागतं, कारण की एरवी म्हणजे मिरच्या वगैरे एवढ्या छान वाळत नाहीत म्हणून. तर मग मी काय केलं होतं, आता मी हा मसाला आहे हा थोडासा म्हणजे आत्ता नाही, बरेच एक महिना 15 दिवस किंवा एक महिना झाला असेल तो मी बनवलेला होता, पण आत्ता एडिट करते. आणि आत्ता पावसाळा चांगलाच चालू आहे, अजून काही पावसाळा बंद नाही. तर हा मसाला आहे लाल तिखट असेल करून ठेवलेलं, तर आपण हा मसाला कोणत्याही सीझनमध्ये करू शकतो, एकदम सोपा आहे. आणि मसाला जर हा बनवून ठेवला तर बाकी भाजीला आपल्याला काहीच टाकायची गरज नाही. डायरेक्ट 2 चमचे तिखट मसाला टाकला तर एकदम मस्त. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मार्केटमध्ये पण कांदा लसूण मसाला भेटतो, एकतर प्राईजमध्ये पण खूप महाग असतो. आणि मेन म्हणजे ते तिखट एवढं म्हणजे तिखट आपले जेवढी घरच्या ह्याला चव असती ना तेवढी चव पण नसती. आणि ते तिखट 1 किलो जर तिखट आणलं आणि हेच 1 किलो तिखट घरचं वापरलं तर ते खूप लवकर संपतं आणि हे लवकर नाही संपत आहे. आणि मेन म्हणजे स्वच्छता पण आपण घरी केला मसाला वगैरे तर आपण सगळी स्वच्छता वगैरे व्यवस्थित ठेवतो. तर मी दरवेळेस असाच बनवते, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूयात. तर खडे मसाला आणि लाल तिखट आहे ते मी अगोदरच बनवून ठेवले, म्हणजे ते मी उन्हाळ्यामध्येच बनवून ठेवलेलं आहे. आणि तेव्हा पण मी म्हणजे कांदा लसूण मसाला 2-3 महिन्याचा, जास्त नाही, 2-3 महिन्याचा बनवून ठेवायचा तर चांगला राहतो. आणि मेन म्हणजे ह्याच्यामध्ये मी खोबरं घालते. आपण कोणी कोणी काय करतं की जेव्हा आपल्याला भरपूर मसाला करून ठेवायचा आहे तेव्हा खोबरं नाही घालत आहे, कारण की आपण जर 1-1.5 वर्ष जर मसाला राहिला तर तो खराब होऊ शकतो. परत ह्याच्यामध्ये आपल्याला वल्ला कांदा वापरायचा आहे, परत आलं वापरायचं आहे, परत कोथिंबीर, सगळ्यात महत्त्वाची कोथिंबीर वापरायची. आणि जो सगळा भरपूर मसाला करून ठेवलेला असतो ना त्याच्यामध्ये जर आपण हे सगळं साहित्य टाकलं तर तो मसाला जास्त दिवस नाही राहते. कोणाकोणाचा राहतही असेल, पण मला नाही वाटत आहे की एवढा दिवस राहत असेल. म्हणून मग मी काय करते की खडे मसाला आणि खडे मसाला फक्त आपला गरम करून घेतलेला आहे आणि जे लाल तिखट आहे ते सगळं एकत्र मी म्हणजे गिरणीवरनं काढून आणले. आणि हा आहे कांदा लसूण मसाला. तर हा आपल्याला लागेल तेव्हा म्हणजे 2-3 महिन्याचा पण बनवू शकतो किंवा 15 दिवसाचा पण बनवू शकतो. तर मी थोडीशी क्वांटिटी जास्तच घेतली होती, मला तरी वाटतं की 3-4 महिन्याच्या जास्त जाईल. तर म्हटलं चला हा मसाला एकदा करून ठेवला ना मग जास्त टेन्शन नाही राहते. तर आत्ता काय केलेलं आहे मी त्याच्यासाठी घेतलेलं आहे, मी तर अंदाजेच घेतले, तुम्हाला वाटत असेल तर अंदाजे घेतलं तरी चालतं किंवा प्रमाण बघून घेतलं तरी चालतं. त्यासाठी घेतलेलं आहे खोबरं, आलं, लसण आणि कांदा आणि कोथिंबीर आपल्याला एवढं वापरायचं आहे. तर सगळ्यात मी खोबरं बारीक तुकडे करून घेतले तरी चालत आहेत, पण मी खिसून का घेतलं कारण की आमचं मिक्सरचं भांडं थोडंसं खराब झाले, त्याच्यामुळं ना मग त्याच्यामध्ये तुकडे असतात ना ते अडकत आहेत, त्याच्यामुळं मग मी खोबरं आहे ते खिसून घेतलं. खोबरं आपल्याला फक्त तेल टाकून थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि आलं आहे ते भरपूर तेल टाकून छान तळून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त ओलं नाही राहिलं पाहिजे, ओलं राहिलं तरी मग कधी कधी मसाला खराब होतो. भरपूर तेल टाकून आलं पण आपल्याला छान तळून घ्यायचं आहे आणि आलं तळल्याच्या नंतर लसणी पण आपल्याला छान तळून घ्यायची आहे. तर लसणी तळून घेते, आलं तळून घ्यायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा कांदा, तर कांदा पण आपल्याला चांगला तळून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की सगळा मसाला आपण छान व्यवस्थित तळून घेतला ना तर खराब पण नाही होते आणि जास्त दिवस राहतो. पण काय झालं आता ह्यावेळेस मी हा मसाला बनवते ना तर मी ह्याच्या अगोदर जो बनवला होता त्याच्यामध्ये मी कमीत कमी 2 मोठ्याल्या पेंड्या असतील तेवढी कोथिंबीर ॲड केली होती. पण ह्यावेळेस काय झालं की मला मसाला तर बनवायचा आहे, मी 15 दिवस वेट केला की समजा कोथिंबीर भेटेल आणि मार्केटमध्ये ना कोथिंबीर इतकी महाग होती, म्हणजे बरंच हा मी हा व्हिडिओ मला वाटतं की बरेच अगोदर बनवलेला आहे, कारण की तेव्हा कोथिंबीर भेटतच नव्हती. एकदम छोटी पेंडी भेटली तरी 30 रुपयाला किंवा 50च्या 2 म्हणजे अशा. तर म्हटलं चला एवढ्या वेळेस ना मी कोथिंबीर नव्हते टाकणार आहे, असेल तर भरपूर टाकायचे, नसेल तर मग आता ह्यावेळेस नव्हते टाकणार कारण की भेटत बी नव्हती आणि खूप महाग होती. म्हणून म्हटलं की चला नको ह्यावेळेस नको टाकायला, म्हणून तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसणार नाही. नाहीतर मी ह्याच्या अगोदर पण हाच सेम कांदा लसूण मसाल्याचा व्हिडिओ बनवलेला आहे ना, त्याच्यामध्ये मी भरपूर कोथिंबीर टाकली आणि एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. सो तो पण तुम्ही जाऊन बघू शकता चॅनलवरती. आणि चॅनलवरती भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आहेत, म्हणजे जे मी लाल तिखट बनवलेलं आहे त्याचा पण व्हिडिओ आहे, जे मी उन्हाळ्यामध्ये वाळवणामध्ये काय काय बनवलेलं आहे ते सगळं आणि डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. फक्त हा मसाला आहे ना हा मी डिटेलमध्ये नव्हता सांगितला की किती कांदे घेतले, कारण की मला खूप घाई होती आणि प्रमाण पण मी म्हणजे मोजून नव्हतं घेतलं, डायरेक्ट अंदाजानेच घेतलं होतं. त्याच्यामुळं मी सांगत नाही की कांदे किती किलो घेतले किंवा खोबरं किती घेतलं किंवा आलं किती घेतलं. तरी पण अंदाज 2 किलो कांदे असतील, अर्धा किलो खोबरं असेल, 200 ग्रॅम पण नसेल, म्हणजे आलं आहे ते 150 ग्रॅम असेल, लसण पण 150 किंवा 200 ग्रॅम असेल, म्हणजे असं अंदाज जास्त नव्हतं, म्हणजे मोजून घेतलं नाही त्याच्यामुळे मला सांगता नाही येत आहे. आणि सगळं आहे हे आपण भाजून घ्यायचं, आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा कांदा, कोणाकोणाकडे कांदा वाळून ठेवतायत, वाळून ठेवला की तो तळायला सोपा जातो आणि लवकर तळला जातो. पण हा आहे ओला कांदा, तर आमच्या इकडे ना ओला कांदाच वापरतायत, कांदा लसूण मसाला म्हणतायत त्याला. आमच्या तिकडे माझ्या माहेरी त्याला काळं तिखट म्हणतायत. आणि तो कांदा आहे तो उन्हाळ्यामध्येच भरपूर आपल्याला जेवढा मसाला बनवायचा आहे, 4 किलो 5 किलो कांदे आहेत ते उभे कट करून वाळून ठेवतायत. म्हणजे मसाल्यामध्ये तळून टाकलं की जास्त वेळ नाही लागत आणि ह्या कांद्याला ना तळायला खूप वेळ लागतो, पण इथं असंच टाकतायत म्हणून म्हटलं की चला असंच करूयात. आणि पहिला एक घाणा होता तो मी काय केलं की थोडा तेलामध्ये टाकून तळला, पण मी म्हटलं की हे सगळं कांदा, एवढा मोठा कांदा ह्याला खूप वेळ लागेल, म्हणून मग मी काय केलं भरपूर तेल टाकलं आणि एकदाच तो कांदा आहे सगळा तळून घेतला दुसऱ्या घाण्यामध्ये. हा मग सगळं आपला मसाला झालेला आहे तळून, फक्त आता लास्टला राहिला होता कांदा. मग सगळे आपल्याला थोडीशी थंड होऊ द्यायचे, जेवढे मसाले तळून घेतलेले आहेत तेवढे सगळे थंड होऊ द्यायचे. मसाले सगळे झालते आणि आता आपल्याला हे काढायचे आहेत मिक्सरला. एकदा थंड झाले की मग आपल्याला लाल तिखटामध्ये पण भरून ठेवलं तरी चालतं. तर बघू शकता अगदी म्हणजे असं खूप बारीक पण नाही करायचं, थोडंसं मोठालं राहिला तरी पण चालतो. तर सगळा मसाला आहे तो आता आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचा आहे. आणि मिक्सरला लावून घेतल्याच्यानंतर अगोदर जर थोडासा गरम वाटत असेल ना तर मग थोडासा गार होऊ द्यायचा, किंवा मिक्स केल्याच्यानंतर बी थोडासा गार होऊ द्यायचा. गरम गरम अजिबात नाही भरायचा, गरम भरला तर मसाला परत पण खराब होऊ शकतो. तर सगळा मसाला आहे तो मी सगळा काढला. आणि आता जी मी लाल तिखट आहे जी मी डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे, वर्ष मला तर वाटते 2 वर्ष झाली माझ्याकडनं, ह्या वेळेस खूप जास्त तिखट झालं. गेल्या वेळेस केलं होतं एका वर्षाचं, पण थोडंसं कमी पडलं म्हणून म्हटलं की थोडी जास्त मिरची वापरूयात. आणि क्लॅरिटी ना म्हणजे मोबाईल बघू शकता, मोबाईल थोडंसं ब्राईटनेस, कॅमेरा खराब आहे त्याच्यामुळं क्लॅरिटी वेगळी दिसते जरा, नाहीतर हे एकदम लाल कलर आहे लाल मिरचीचा. आणि हे सगळं आहे हे सगळं मिक्स करून घेतलं आहे मी, हे ना हाताने मिक्स करून घेतले, पण मी तुम्हाला सांगते की हाताने अजिबात मिक्स करू नका. पूर्ण दिवसभर माझ्या हाताची आग होत होती, कारण की मी अगोदर चमच्यानेच करायला घेतलं होतं, पण चमच्याने काही ते होईल ना लवकर, म्हणून मला वाटलं की व्यवस्थित नाही मिक्स होणार. मग मी नंतर हातानेच मिक्स करून घेतलं. मसाला तर एक नंबर झाला आहे, एकदम मस्त, पण माझ्या हाताची खूप आग झाली म्हणून शक्यतो हाताने मिक्स करू नका. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.